मंत्री भुजबळांची नवीन खेळी कोणती या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण पाहिलं, भुजबळ साहेब मंत्रिमंडळामध्ये आहेत, ते ज्येष्ठ मंत्री आहेत आणि असं असताना त्यांनी वेळोवेळी मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे. जरांगे पाटलाची ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये जेव्हा आमरण उपोषणं सुरू होती त्यावेळेससुद्धा त्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळेस भुजबळांचा विरोध एका वेगळ्या दिशेला घेऊन जातोय की काय असं म्हणायला भरपूर वाव आहे. <clears throat> भुजबळांनी त्यांचे लाभार्थी जमवले, मग ते स्पेसिफिक या समाजातील असतील त्या समाजात असतील, याचा अर्थ तो संपूर्ण समाज आहे असं नाही. जरांगे पाटीलसुद्धा वारंवार सांगतात की भुजबळ हे एका जातीच्या ठराविक लोकांचे नेते आहेत, ते ओबीसींचे नेते नाहीत किंवा ते या ठिकाणी सर्वमान्य नेते नाहीत, ते फक्त असल्याचा आव आणतात असं अनेकांनी म्हटलेलं आहे. आता ठीक आहे, जरांगे पाटील त्यांचे विरोधक आहेत असं जरी मानलं आपण तरी ओबीसीचे नेते काय बोलतात याकडे आपण लक्ष देऊ आणि जे ओबीसी आरक्षणासाठी ओबीसी आरक्षणाचं संरक्षण व्हावं म्हणून त्या ठिकाणी बोलतात त्यांचे स्टेटमेंट काय आहेत हे आपण पाहू. <clears throat> विदर्भामध्ये वडेट्टीवारांनी त्या ठिकाणी नागपूरला मोर्चा काढला. 2 सप्टेंबरचा काळा GR रद्द करावा अशी त्यांची मागणी होती आणि या मोर्चाला चांगला प्रतिसाद मिळाला. मात्र त्या ठिकाणी भुजबळ त्या मोर्चाला गेले नाही. ओबीसीचे अनेक नेते मराठवाड्यातून तिथं गेले, परंतु भुजबळ त्या ठिकाणी गेले नाही. भुजबळांना निमंत्रण होतं का? तर होतं. आणि भुजबळांच्या बीडमधील बोलण्यानुसार अधिकार की लढाई में म्हणजे कोणी निमंत्रणाची वाट पाहत नाही असं म्हटलं जातं, मग ते त्यांना त्या ठिकाणी का लागू झालं नाही हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने. भुजबळांच्या बीडच्या सभेमध्ये वडेट्टीवारांचा एक फोटो दाखवला गेला आणि ते जरांगे पाटलांना त्यावेळेस म्हणत होते की हैदराबाद गॅजेटियर्सच्या आधारावर किंवा निजाम स्टेटमध्ये मराठवाड्यातील मराठा हा कुणबी होता. हे 2000 सप्टेंबर 23 मधलं स्टेटमेंट त्यांनी लावरे तो व्हिडिओ म्हणून दाखवलं. आणि वडेट्टीवार कसे वेगळे आहेत, हे वेगळेपणा कसा आहे किंवा त्यांची दुटप्पी भूमिका कशी आहे हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तर नवनाथ आबा वाघमारे यांना बीडच्या सभेमध्ये बोलू दिलं गेलं नाही का कुणास ठाऊक. नवनाथ आबांनी दुसऱ्या दिवशी असं सांगितलं की भुजबळांनी भाषणाच्या अगोदर आमचेच उणे दुणे काढले, म्हणजे कोणाचा फोटो नाही, कोणाला निमंत्रण नाही, यावरून ते बोलले. आणि भुजबळांनी पहा, नवनाथ आबा वाघमारे कधी कधी खरं बोलतात. ते असं म्हणतात की सरकार विरोधात बोलणं अपेक्षित आहे, परंतु ते जरांगे पाटलाच्या विरोधात बोलतात. म्हणजे इथं नवनाथ आबा वाघमारे हे भुजबळांचे पट्टशिष्य आहेत. भुजबळांचे पट्टशिष्य दोनच आहेत, तिकडं मंगेश ससाने आहे आणि इकडं मराठवाड्यातला नवनाथ वाघमारे आहे. लक्ष्मण हाके जरी असला तरी भुजबळांचं आणि त्यांचं अजिबात जमत नाही, कारण लक्ष्मण हाकेला 2 दिवस घरामध्ये त्या ठिकाणी बसावं लागलं, हे आपल्याला मीडियाच्या माध्यमातून दिसलेलं आहे. कारण या अगोदर बीडमध्ये ओबीसी एल्गार सभा ठरली होती, परंतु ती पावसामुळे रद्द झाली आणि त्या सभेत लक्ष्मण हाकेचा कुठंही फोटो नव्हता, बॅनरवर नव्हता. इतकंच नाही तर त्यांना साधा फोनसुद्धा त्या ठिकाणी आला नव्हता. आणि उलट या <clears throat> सभेचे निमंत्रक सुभाष राऊत यांनी सांगितलं की लक्ष्मण हाकेनं बीडच्या केजमध्ये काय काय केलेलं आहे, म्हणजे त्यांना तिथं वेगळं पाडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि लक्ष्मण हाकेचा एक फोटो व्हायरल झाला होता की आता माळ्याचं नेतृत्व धनगराकडे येत आहे म्हणून भुजबळांना ते खुपत नाही, असा तो व्हिडिओ होता. तर म्हणजे त्यांचं जमत नाही हे सर्वश्रुत आहे, नाविलाज म्हणून ते एकत्र आले हा भाग वेगळा आहे. आणि एकत्र यासाठी आले की त्यामध्ये धनंजय मुंडेनं शिष्टाई केली. आता आपण पाहू भुजबळांचा वडेट्टीवाराबद्दलची भूमिका पाहिली. नवनाथ आबांनी सांगितलं की सरकार विरोधात बोलायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला सरकारचा बचाव करण्यासाठी फडणवीसांनी पाठवलं का, असं देखील वाघमारे पुढं म्हणलेलं आहेत. आणि जरांगेवर बोलण्याऐवजी सरकारच्या विरोधात बोललं पाहिजे असं त्यांनी वारंवार ठासून सांगितलं, परंतु भुजबळ ते बोलत नाहीत, याचा अर्थ काय घ्यायचा असंही त्या ठिकाणी ते म्हणतात. आणि आणखी एक नेते आहेत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे, आणि ते सांगतात की या GR-मुळे कुठलंही नुकसान झालेलं नाही, वारंवार सांगतात. तर भुजबळ म्हणतात यामुळे नुकसान झालेलं आहे. तर पत्रकारांनी प्रश्न विचारला भुजबळांना की त्या ठिकाणी <clears throat> विदर्भातील असे नेते असं म्हणतात, तर त्यावेळेस मी त्यांना ओळखत नाही असं बबनराव तायवाडे यांच्या बाबतीमध्ये भुजबळांनी सांगितलं. म्हणजे भुजबळांना वडेट्टीवार चालत नाहीत, भुजबळांना नवनाथ आबा वाघमारे चालले नाहीत, भुजबळांना हाकेसुद्धा जमत नाही, आता भुजबळांना तायवाडेसुद्धा जमत नाही. आता आपण येऊ पुढच्या गोष्टीवर. आता बीडमध्ये जी सभा झाली ते सभेचं पण बॅनर जर एखाद्या माध्यमातून आपण आजही पाहू शकता, ते बॅनर जर बारकाईनं पाहिलं त्यात पंकजा मुंडे यांचा फोटो नाही.
का कुणास ठाऊक पंकजा मुंडेचा फोटो नाही? इतर बॅनरवर तर दिसला तो, मग मुख्य बॅनरवर का नाही, सभास्थळी का नाही? तर त्याचं कारण भुजबळांना चांगलं अवगत आहे. आणि भुजबळांच्या बोलण्यातून भुजबळांनी दोन वेळा असं बोलून दाखवलं, एकदा प्रेसच्या माध्यमातून बोलून दाखवलेलं आहे आणि कालच्या ओबीसीचा एल्गार मेळाव्यातही बोलून दाखवलेला आहे. ज्यावेळेस धनंजय मुंडेने सांगितलं मला काही काम नाही, मला काम द्या, असं तटकरांकडे मागणी केली, त्यावेळेस भुजबळांनी स्टेटमेंटच्या मीडियाच्या माध्यमातून सांगितलं होतं की ही ओबीसीच्या आरक्षणाची लढाई आहे, अधुरी आहे आणि ते काम तुम्ही करा. आणि बीडच्या एल्गार सभेतही म्हटलं की गोपीनाथराव मुंडे जे काम करत होते ते काम बाकी आहे, ते काम तुम्ही करा आणि तुम्ही गोपीनाथ मुंडेचे वारस आहात. म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये जे आता म्हणजे अगोदरही जमत नव्हतं, परंतु जे आता जमू लागलेलं आहे त्यामध्ये विस्तव टाकण्याचं काम भुजबळांनी केलेलं आहे. म्हणजे आता भुजबळांना पंकजाताई सुद्धा चालत नाही. भुजबळांना गोपीनाथ मुंडे चालत होते का? तर भुजबळांचं आणि गोपीनाथ मुंडेचं कधीही जमलं नाही असं जुने जाणते लोक सांगतात. परंतु भुजबळ असं आव्हान आणतात की गोपीनाथ मुंडेंचं नाव घ्यायचं म्हणजे वंजारी समाज येतो आणि म्हणून एकत्र पॅटर्न राबवण्याचा प्रयत्न म्हणून त्या ठिकाणी ते तसं वागतात. म्हणजे आता बघ पहा किती लोकांचा विरोध आहे भुजबळांना किंवा भुजबळांचं किती लोकांना पटत नाही. म्हणजे भुजबळांचा हा ओबीसीसाठी त्रागा नाही, भुजबळांचं या ठिकाणी हे जे आहे हे स्वतःचं नेतृत्व निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. ओबीसीचं नेतृत्व कोणाकडं होतं? तर भुजबळ या ठिकाणी 2 वर्ष जेलमध्ये होते. ते कशामुळे होते, काय होते, भुजबळांचे किती घोटाळ्यात नाव आले, तेलगी घोटाळ्यात नाव असेल, महाराष्ट्र सदन घोटाळ्यातलं नाव असेल किंवा त्या ठिकाणी अन्न आणि नागरिक पुरवठा मंत्रालय सांभाळत असताना तांदूळ चोरी प्रकरणात नाव असेल, अशा अनेक प्रकरणामध्ये त्यांचं नाव आहे. बेनामी संपत्तीच्या प्रकरणात असेल किंवा अनेक इतर प्रकरणामध्ये सुद्धा भुजबळ वारंवार वादात सापडलेले आहेत. आणि अशा वेळी राज्यामध्ये पंकजा मुंडेंचं नेतृत्व हे ओबीसी नेता म्हणून राज्यामध्ये प्रचंड पुढे आलेलं होतं. या ठिकाणी त्यांना पक्षाने विधानसभेची उमेदवारी दिली आणि दुर्दैवानं त्यांचा पराभव झाला. मात्र त्यावेळेस धनंजय मुंडे यांचं नेतृत्व अतिशय नावारूपाला आलेलं होतं आणि अशा वेळेस भुजबळांनी एका एकाला मागे टाकून ओबीसीचा नेता कसं होतंय असा प्रयत्न केलेला आहे. परंतु असं प्रत्येकाला दाबून, प्रत्येकाला त्या ठिकाणी मागे टाकून ओबीसीचा नेता होता येत नाही. मात्र त्यांचा हा एक फुकाचा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न हा अयशस्वी राहील, कारण असं नेतृत्व लोक मान्य करत नाहीत. ओबीसीमध्ये अतिशय चांगले चांगले लोक आहेत. सध्या ओबीसी समूहातील 17 मंत्री आहेत. मराठवाड्यामध्ये अतुल सावे आहेत, इकडे भागवत कराड आहेत किंवा त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी गोरे साहेब आहेत. असे अनेक असंख्य लोक आपल्याला सांगता येतील. परंतु भुजबळ मात्र या ठिकाणी जातीवादाला खतपाणी घालण्याचा प्रयत्न करतायत की काय, असं म्हणायला भरपूर वाव आहे.